आज आपण या व्हिडिओमध्ये मोबाईलच्या सहाय्याने इंग्रजी कशी शिकायची हे पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला नोट ओपन करावं लागेल आणि त्यामध्ये एक ऑप्शन दिसेल गुगल ट्रान्सलेट नावाचं. आता या ऑप्शनमध्ये तुम्ही कुठलेही इंग्रजीचं किंवा मराठीचं भाषांतर करू शकता. आता उदाहरणार्थ मला लिहायचं आहे I want to become to become a teacher. आता ज्याप्रमाणे मी I want to become a teacher झालं तर इथे तुम्हाला त्याचं भाषांतर हो झालेलं दिसेल, मला शिक्षक बनायचे आहे, मला शिक्षक व्हायचे आहे. यानंतर आपण याच प्रकारे मराठीमधून किंवा अन्यत्र कुठल्याही भाषेमधून कुठल्याही भाषेमध्ये भाषांतर करू शकतो आणि तेही अगदी विनामूल्य. त्यासाठी तुम्हाला भाषाही सिलेक्ट करावी लागते. उदाहरणार्थ आपल्याला आता मराठीमधून इंग्रजीमध्ये जर करायचं असेल तर मी मराठी भाषा इथे सिलेक्ट करेल आणि मी लिहील मला शिक्षक शिक्षक व्हायचे व्हायचे आहे. तर याचं भाषांतर झालं I want to be a teacher. म्हणजे मोबाईलमध्येच तुम्ही इंग्रजी शिकू शकता किंवा कुठल्याही वाक्याचं भाषांतर करू शकता आणि तेही अगदी विनामूल्य. अशाच प्रकारच्या इंग्लिश टिपसाठी तुम्ही मला या चॅनलला फॉलो करू शकता. तोपर्यंत take care, thank you so much.